मंगळवारी सायंकाळी सर्वात मोठी बातमी समोर आली. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्हावर आज निकाल जाहीर करण्यात आला. निवडणूक आयोगानं याबाबत अतिशय मोठा आणि ऐतिहासिक असा निर्णय दिलाय. या निकालात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या गटाचा मोठा पराभव झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि घड्याळ हे चिन्ह देण्यात आलेलं आहे. अजित पवार गटासाठी हा सर्वात मोठा दिलासा आहे. अजित पवार यांना आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच मिळाला आहे. दुसरीकडे आगामी राज्यसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाला निवडणूक आयोगानं विशेष मुभा दिली आहे. शरद पवार गटाला आता निवडणूक आयोगाला उद्यापर्यंत नवं नाव आणि नव्या चिन्हाचा प्रस्ताव पाठवावा लागणार आहे. शरद पवार यांच्या गटाला निवडणूक आयोगाकडून स्वतंत्र गटाची मान्यता देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर सोलापुरात राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली संपर्क कार्यालय येथे जल्लोष करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांसमवेत गुलालाची मुक्त उधळण करत हलग्यांच्या कडकडाटात फटाक्यांची आतषबाजी मोठ्या जल्लोषात करण्यात आली. या प्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड, ज्येष्ठ नेते हेमंत दादा चौधरी, आनंद मुस्तारे, महेश निकंबे, प्रशांत जाकलेकर, मौला पटेल, श्रीनिवास गायकवाड, किरण शिंदे, अमोल जगताप, रमेश मुल्ला, ऋषभ प्याटी, फारुख बागवान, उत्कर्ष गायकवाड, ओंकार जाधव, आदिल जाधव, उमेश जाधव, दर्याप्पा पुजारी, दिनेश आवटे, सोनू पटेल, हुलगाप्पा शासम, ऋषी येवले, जयेश कॅन्डी, तेजस गायकवाड, गणेश याळगी, शीतल क्षीरसागर, माणिक कांबळे, महादेव राठोड, रवी सराटे, श्रीकांत घोडके, अमोल कोळी, सिकंदर शेख, सुशांत वाघमारे, शिवाजी चाबुकस्वार आदी राष्ट्रवादी पक्षाचे युवक पदाधिकारी आणि कार्यकर्ते बहुसंख्येनं यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी आम्हाला मिळाली. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना प्रामाणिकपणे आज न्याय मिळतोय. त्यांच्या नेतृत्वाखाली आगामी काळात पक्षाच्या बळकटीसाठी कार्य करणार असल्याची ग्वाही यावेळी देण्यात आली. सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आगामी काळात अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आपण कार्य करू. घड्याळ तेच, वेळ नवी, या वेळेनुसार आपण उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनीलजी तटकरे यांच्या नेतृत्वाखाली आगामी काळात कार्य करू, अशी प्रतिक्रिया यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना किसन जाधव यांनी दिली आहे.
तो आज आजच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयानं सिद्ध झालेला आहे. राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी जो निर्णय घेतला, त्या निर्णयानुसार महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्वीपासून जो पक्ष अजितदादांसमवेत, तटकरे साहेबांसमवेत आणि आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेबांच्या समवेत होता, आज त्या निर्णयावर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि आम्ही पूर्वीपासूनच आदरणीय अजितदादा पवार साहेबांचे अनुयायी कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करत आलेलो आहोत. आज देखील त्यांच्या विचारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्षमपणानं महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण देशभर सक्षमपणानं काम करेल असा आशा व्यक्त करतो आणि आजचा विजय हा सत्याचा विजय आहे असं जाहीर करतो. एकच वादा, एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. तटकरे साहेब, तुम आगे बढ़ो, अजित दादा, तुम आगे बढ़ो, प्रफुल्लभाई पटेल, तुम आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो.
Like, subscribe, click on the bell.